वर्धा नगरपरिषदेवर कांग्रेसचा तिरंगा. आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी नगरपरिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. त्यात प्रामुख्याने वर्धा जिल्हा बीजेपीचा बालेकिल्ला आहे. वर्धेतील सर्व जनता या निकालाची उत्सुकतेने वाट पाहत होते. वर्धा जिल्हा पालकमंत्री तसेच राज्यमंत्री श्री पंकज भोयर यांनी आपले उमेदवार श्री निलेश किटे यांना उमेदवारी पद दिलं. तसेच त्यांच्याकरिता प्रचार सभा घेतल्या व विरुद्ध बाजूने काँग्रेसचे उमेदवार श्री सुधीर भाऊराव पांगुळे यांनी उमेदवारी दाखल केली. त्यानंतर खऱ्या प्रचाराला रूपरंग येऊ लागले. कधी जनता सुधीर पांगुळ तर कधी निलेश किटे यांची चर्चा जनतेत सुरू राहायची. सरते शेवटी आज विजयीचे निकाल काँग्रेसचे उमेदवार सुधीर पांगुळ यांच्या बाजूने लागला व जनते त्यांच्या गळ्यात विजयीची माळ घातली व जनतेने आनंद व्यक्त केला आणि शेवटी सुधीरभाऊ पांगुळ यांनी जनतेचा आशीर्वाद घेतला आणि आनंद व्यक्त केला. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी अतुल रायलकर.